तर मुंबईमध्ये मेट्रो सिनेमाजवळ वॉटर टँकरच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि या भागामध्ये मोठी विहीर असून पाणी घेण्यासाठी वॉटर टँकर इथे येत आहेत, पण संप असल्यामुळे सध्या रांगेमध्ये उभे करून हे टँकर्स त्या ठिकाणी सज्ज आहेत. या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
मुंबईत खाजगी वॉटर टँकरनी संप पुकारलेला आहे. मुंबईतल्या, दक्षिण मुंबईतल्या विशेषतः जो मेट्रो सिनेमा चौकाच्या समोर एक मोठी विहीर आहे, ही बंद विहीर आहे. इथून फार मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा उपसा केला जातो, पण आता पाणी जे टँकर चालक खाजगी आहेत ते उचलायला तयार नाही आहेत आणि नेमकं याच वादामुळे सगळीकडे चर्चा ती मुंबईतल्या पाणी शॉर्टेजची. यामुळे या परिसरामध्ये जे छोट्या जीप असतील, मोठे टेम्पो असतील, याच्यावर ज्या पाण्याच्या टाक्यांचे केलेले या माध्यमातून सगळ्या मुंबई शहर उपनगरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. ज्यांना अतिरिक्त पाणी हवं आहे ते मात्र तुर्तास बंद आहे. अर्थात पाण्याचा दर, त्याची नियमावली असे वेगवेगळे नियम आहेत आणि यामुळेच पाण्याचं मोठ्या प्रमाणामध्ये शॉर्टेज आहे. विशेषतः जे व्यावसायिक आहेत, म्हणजे रेसिडेन्शियल घरांसाठी जे रहिवासी असतात त्यांच्यासाठी बऱ्यापैकी पाणी उपलब्ध BMCच्याकडनं केलं जातं. पण जे व्यवसाय करणारे क्षेत्र आहेत, जसे की हॉटेल्स आहेत, मोठमोठे 5 स्टार हॉटेल्स आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, बार्स आहेत, अशा ठिकाणी पाणी हे अधिक लागतं, पण तितकंसं पाणी मिळताना दिसत नाही आहे. यामुळे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये व्यावसायिकांना फटका बसतोय. विशेषतः मुंबईमध्ये गेल्या 4-5 दिवसामध्ये वेगवेगळे गव्हर्नमेंट हॉलिडे आलेले आहेत, त्यामुळे कॉर्पोरेट ऑफिसेस बंद जरी असले तरी मात्र पुढच्या काही दिवसांमध्ये याचा परिणाम अधिक होईल असं सांगितलं जातं. मुंबई महापालिकेच्या वतीने खाजगी वॉटर टँकर चालकांना इशारे देण्यात आलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. दुसरीकडे कुठे ना कुठेतरी याच्यावर तोडगा काढण्याचाही प्रयत्न सुरू आहे, पण तूर्तास तरी हे सगळे वॉटर टँकर इथे रांगेने उभा आहेत. पाणी काही भागांमध्ये कमी प्रमाणात उपलब्ध होत आहे, त्यामुळे त्याचा फटका देखील बसताना दिसून येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.